ए विवेक, काय करायला लागलास?
मी अभ्यास करायला लागलोय.
<laughs> कर कर, तुला लय अभ्यास येतोय, कर. माहित आहे काय नाही येत. मानसी, तू काय करायला लागलीस?
काकी, मी पण अभ्यास करायले.
कर कर मानसी तू अभ्यास, तू लय हुशार व्हायचा. बघ ए विवेक, शिक जरा तिच्याकडून काहीतरी. दरवर्षी वर्गामध्ये पहिला नंबर आणती या. मानसी, महाराष्ट्रात तू पहिलीच येतीस बघ, मला गॅरंटी आहे. पण मानसी, ही तू काय काढलं?
अहो काकी, ही मी क काढाय, क.
आणि ह्या कच्या पुढचं काय आहे?
ह्या का, ह्या का, ही क, ही क चा पहिला हात आणि ही क चा दुसरा हात.
अगं मानसी, ही कची पहिली वेलांटी असती आणि ही कची दुसरी वेलांटी असती.
काकी, ही बी आपली पहिली वेलांटी आणि दुसरी वेलांटी का हो?